नमस्कार, marathi Sanskar या चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपण हिंदू धर्मातील सोळा संस्कार आणि त्याची पद्धती जाणून घेत आहोत, त्याचे महत्त्व जाणून घेत आहोत. आपल्याला देखील मराठी संस्कृतीविषयी माहिती जाणून घेण्यास, त्याचे महत्त्व जाणून घेण्यास आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आज आपण संस्कार पंधरावा विवाह या संस्काराविषयी जाणून घेऊयात. आता आपल्याला बघायचे आहे तो म्हणजे विवाह संस्कार. सर्व सोळा संस्कारांचा विचार केला तर बहुजन समाजात हा संस्कार तेवढा जिवंत राहिलेला नाही आहे, कारण तो अनिवार्य आहे. संपूर्ण मानव समाजाचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य या संस्काराशी निगडीत आहे. वैदिक धर्मात जर स्त्री आणि पुरुषाने एकत्रित येण्याचा, राहण्याचा हा नुसता करार नसून तो एक संस्कार आहे. उत्तम सद्गुणी प्रजा निर्माण करणे आणि संततीरूपाने अविच्छिन्न अविनाशी राहण्याचा तो एक शास्त्रविहित मार्ग आहे. विवाह संस्कारासाठी योग्य मुहूर्त असणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने उत्तरायण, शुद्ध पक्ष, शुभ कल्याणी नक्षत्र, शुभतिथी, योग, करण पाहावीत. नवग्रहांचे बलाबल पाहावे, जेणेकरून वधूवरांचा विवाह हा सर्वांनाच सुखकारक, कल्याणकारक व्हावा हाच शास्त्रकारांचा हेतू आहे. विवाहाच्या आठ प्रकारात ब्रह्मविवाह हा श्रेष्ठ आहे. त्याच्या विधींचा आता आपण विचार करू. पूर्वी विवाह सोहळा हा चार दिवस चालत असे. त्याचा संकोच होत होता. तो एक दिवसावर आला आहे. आता कार्यालयात होणारे विवाह समारंभ तर काही तासात संपुष्टात येऊ लागले आहेत. सकाळी धामधूम, दुपारी टामटूम आणि संध्याकाळी सामसूम अशी परिस्थिती झाली. अशा या घाईत त्या विवाह संस्काराकडे कोणाचेच लक्ष दिसत नाही, अगदी वधूवरांचे सुद्धा, कारण त्याचे महत्त्व सर्वजण विसरलेत. फक्त लौकिक आचार आणि बाह्य डामडौल वाढला आहे. एवढेच नव्हे तर लग्न लागताना एकमेकांना हार घालताना वधूला उचलण्यासारखे अनिष्ट प्रकार रूढ होऊ लागले आहेत आणि ते बंद होण्याची आवश्यकता आहे. श्रद्धावादी आणि बुद्धिवादी दोन्ही प्रकारच्या लोकांनी या विवाह प्रयोगांमागची भूमिका समजून घेतली पाहिजे. धर्म प्रजासंपत्ती प्रयोजनम विवाहस्य. ब्राह्मविवाहाचा हा मुख्य उद्देश धर्मयुक्त संतती व्हावी हा आहे. विवाह संस्कार हा गृहस्थाश्रम स्वीकारायचा संस्कार असल्याने हा सामाजिक संस्कार आहे. सर्व समाजाचा या संस्काराशी संबंध येतो. किंबहुना विवाह म्हणजे एक सामाजिक संमेलनच असते.
विवाह संस्कारात मुख्य कन्यादान, विवाह, होम, सप्तपदी, गृहप्रवेशनीय होम हे विधी प्रमुख असले तरी त्याच्या अनुषंगाने बरेच विधी करावे लागतात. ते क्रमाने पुढीलप्रमाणे आहेत. वाङ्निश्चय. सर्वांच्या संमतीने मुलासाठी मुलीला मागणी घालणे व वधू पित्याने वाणीने दिली असे म्हणणे याला वाङ्निश्चय असे म्हणतात. म्हणजेच वाणीद्वारा निश्चय जाहीर केला जातो. यावेळी प्र प्रतीक म्हणून वधूची वरपक्षीयांकडून वस्त्रालंकाराने पूजा केली जाते. आता दुसरा विधी पाहूयात. दुसरा विधी आहे सीमांत पूजन. सीमंत पूजन म्हणजे वराचे व वरपक्षीयांचे पूजन करणे. पूर्वी हे पूजन गावच्या सीमेवर होत असे. विवाह संकल्प. गणपती पूजनादी मंडप देवक स्थापना, नवग्रह अनुकूलता प्राप्तीसाठी विवाहाचे काही दिवस आधी ग्रहमख इत्यादी विधी उभय पक्षांनी करावे लागतात. आता पुढील विधी आहे मधुप मधुपर्कम. विवाहासाठी आलेल्या वराचे पूजन, पायधुणे इत्यादी मधुयुक्त दही देवतांना अर्पण करणे. म्हणजेच कन्यापिताने वराची मधुपर्कपूर्वक पूजा करावी. आसन म्हणून दर्भ द्यावेत. पाद्य, अर्घ्य, आचमन द्यावे. दही, मध एकत्र करून चारी दिशांना देवतांना निवेदन करून ते वराच्या हातावर घालावे. येथे वराला शक्त्यनुरूप गोप्रधान अलंकार अर्पण करावे. पुढचा विधी आहे गौरीहर पूजन. सौभाग्यप्राप्तीसाठी गौरी आणि शंकराचे वधूकडून पूजन करविणे. म्हणजेच कन्येला मंगलस्नान घालून नूतन वस्त्रालंकार सुशोभित करून अशा कन्येने सौभाग्य संततीसाठी गौरी आणि शंकराची पूजा करावी. कुळाचाराप्रमाणे हे पूजा करतात. त्यात इंद्राणीचे पण पूजन करण्याची पद्धत आहे. मंगलाष्टकम. मंगलाष्टकपूर्वक सम सुमुहूर्तावर वराने व वधूने परस्परांना पुष्पमाला घालून वरणे आणि एकमेकांना अवलोकन करणे. यामध्ये अक्षतारोपण या पद्धतीचा समावेश आहे. अक्षतारोपण या पद्धतीमध्ये दोघांना समोरासमोर बसवून दुधात, तुपात भिजवलेल्या अक्षता एकमेकांच्या मस्तकावर घालायच्या आहेत. अक्षता घालताना वधू म्हणते, माझी ऐश्वर्य, संपत्ती, संततीची इच्छा पूर्ण होऊ देत. तसेच अक्षता घालताना वर उच्चार करतो, तुझ्यामुळे माझी धर्माची, कीर्तीची इच्छा पूर्ण होऊ देत. असे तीन वेळा करून एकमेकांना तिलक लावावा. पुढील विधी आहे मंगळसूत्र बंधन. मंगळसूत्र बंधन या विधीमध्ये दोघांनी पूर्वेकडे तोंड करून शेजारी बसावे. अष्टपुत्री म्हणून दोन वस्त्र आणि मंगळसूत्र वराकडील सुवासिनीने वधूला अर्पण करावे. वराने ते हातात घेऊन माझ्या जीवनाचे हे मंगळसूत्र कारण आहे. हे सुभगे, तू सौभाग्यासह शंभर वर्षपर्यंत जिवंत राहा या अर्थाचा मंत्र म्हणून ते तिच्या गळ्यात बांधावे. आपल्या शक्तीप्रमाणे सुवर्णालंकार तिला अर्पण करावेत. नंतर यावेळी गणेश, पार्वती, महालक्ष्मी पूजन करावे असे सांगितले आहे. सुवासिनी पूजन पण करावे. त्यानंतर विवाह होम प्रयोग. विवाह संस्काराच्या अंगभूत अशा विधीचे आपण आत्तापर्यंत अवलोकन केले आहे. आता आपल्याला त्याच्यातील मुख्य विधीचा विचार करायचा आहे. त्याच्यात विवाह होम, पाणीग्रहण, लाजा होम, प्रदक्षिणा व अश्मारोहण, सप्तपदी, अभिषेक हे विधी येतात. हे विधी धार्मिक दृष्टीने आणि कायद्याने सुद्धा विवाह पक्का करतात. त्यातील मंत्रांचा, कृतीचा अर्थही भावनिक आणि कर्तव्याचे स्मरण, आपल्यावर येणारी जबाबदारी यांची पदोपदी जाणीव करून देणारा आहे. आत्तापर्यंत हे दोघे वधूवर होते, ते आता पती पत्नी या नात्याने जवळ येणार आहेत. भविष्यातील सर्व प्रवास आता दोघांना करायचा आहे. प्रत्येक व्यक्तीचे प्रारब्ध स्वतंत्र आहे, पण पती पत्नीचे प्रारब्ध एकमेकात गुंतलेले आहे. पती पत्नीच्या होणाऱ्या या संबंधात पुरुषापेक्षा स्त्रीची मानसिकता तर वेगळीच असते, कारण ती आपल्या मातापित्याला सोडून, कुल गोत्र सोडून नवीन दुसऱ्या कुळ गोत्रात प्रवेश करणार असते, नवीन नाती जोडणार असते. आयुष्याचा प्रवास वेगळ्या वळणाने जाणार आहे. त्याला पतीची योग्य साथ मिळावी, त्यातूनच धर्म प्रजा निर्माण व्हावी हे सृष्टिकर्त्या परमेश्वराचेही मनोगत आहे. या विधीने वधूवरांचे सख्य किती दृढ होते ते लक्षात घेण्यासारखे आहे. सप्तपदीमध्ये अग्नीच्या उत्तरेला तांदुळाच्या सात राशींवरून वराने वधूस चालवावे. वधूने प्रत्येक राशीवर आपला उजवा पाय ठेवत त्यावेळी वराने प्रत्येक राशीवर एक मंत्र असे सात राशीवर मंत्र म्हणावे. त्या मंत्रांचे अर्थ, त्या प्रत्येक सप्तपदीच्या पाऊलाचे अर्थ आपण जाणून घ्यावेत. पहिले पाऊल, या पाऊलामध्ये वर वधूला म्हणतो, हे वधू, तू माझ्याबरोबर एक पाऊल चाललीस तेव्हा तुझे माझे सख्य झाले. तू माझी अन्नपूर्णा हो, मला अनुकूल हो, आपल्याला शतायु संतती होऊ देत. दुसरे पाऊल, तू माझ्याबरोबर दोन पावले चाललीस, तू माझे बल वाढवणारी हो. तिसरे पाऊल, तू तीन पावले चाललीस, तू माझे धन वाढवणारी हो. चौथे पाऊल, तू चार पावले चाललीस, तू माझे धन वाढवणारी हो.
पाचवे पाऊल, तू माझ्याबरोबर पाच पाऊले चाललीस म्हणून तू संतती निर्माण करणारी हो. सहावे पाऊल, तू सहा पाऊले माझ्याबरोबर चाललीस म्हणून तू सर्व ऋतूत प्राप्त होणारे ते ते भोग देणारी हो. आणि सातवे पाऊल, एवढा वेळपर्यंत तू माझ्याबरोबर सात पाऊले चाललीस म्हणून तुझे माझ्याशी सप्तपदी सख्य दृढ झाले आहे. सप्तपदी झाल्यावर तेथे ठेवलेल्या कलशाने त्यातील जलाने परस्परांनी एकमेकांच्या मस्तकास स्पर्श करून अभिषेक करावा. विवाह होमाचे वेळी बांधलेल्या उभयतांच्या वस्त्राची गाठ सोडवावी. ध्रुव, अरुंधती, सप्तर्षीचे दर्शन घ्यावे. वधूने प्रार्थना करावी, माझा पती शतायुषी व्हावा, संतती प्राप्ती कामना पूर्ण व्हावी. यानंतर येतो तो विधी म्हणजे कन्यादान. वराला कन्यादान कन्या प्रदान करणे. वराचा शपथविधी, अक्षतारोपण व सूत्रवेष्टन, कंकणबंधन, परस्परांच्या परस्परांकडून अपेक्षा व्यक्त करणे, वेष्टित सूत्राने हस्ताला बांधणे, मंगलसूत्रबंधन, सौभाग्यचिन्ह म्हणून मंगलसूत्र यावेळी वधूला वराने गळ्यात घालणे. कन्यादान प्रयोगाला नियमबंध आहे. या कन्येचा वधू वरा वर म्हणतो, या कन्येचा मी स्वीकार करतो असे म्हणून वराने कन्येचा स्वीकार करावा. कन्येच्या उजव्या खांद्याला स्पर्श करून धर्मप्रजा सिद्धीसाठी हा स्वीकार आहे असे घोषित करावे. ही अलंकृत केलेली कन्या मी तुला दिली आहे. प्रेमाने हिचे पालन केले आहे. हिचे तू संरक्षण कर. शिवाय धर्माचरणात, अर्थार्जनात, कामयोगात हिचे तू उल्लंघन करू नकोस किंवा तिची प्रतारणाही करू नकोस. कन्यादात्याने असे सांगितल्यावर वराने ते मान्य असल्याचे म्हणावे. कन्यादात्याने येथे वराला शक्तीप्रमाणे गृहोपयोगी वस्तूंचे दान करावे, रुखवत इत्यादी. वराने कन्येच्या उजव्या कुशीस स्पर्श करावा. उपाध्यायाने दोघांवर कलशोदकाने अभिषेक करावा. नंतर दोघांना समोरासमोर बसवून दोघांच्या शरीराभोवती परित्वागिर्वनो इत्यादी मंत्राने सूत्रवेष्टन करावे. त्यानेच एकमेकांना कंकणबंधन करावे. येथे कन्यादान प्रयोग संपला. कन्यापित्याचे या विधीतील कार्य संपले. पुढचा सर्व विधी संस्कार आता वधूवरांच्या भोवती फिरत राहणार. यानंतर येतं ते ऐरणीदान. ऐरणीदान म्हणजेच वधूची पाठवणी करणे. वधूची पाठवणी ही वरपक्षीयांना जबाबदारीची जाणीव करून देते. त्यानंतर गृहप्रवेश व लक्ष्मीपूजन. गृहप्रवेशमध्ये वराने स्वतःच्या घरी आपल्या नूतन पत्नीसह लक्ष्मीचे पूजन करावायचे असते आणि त्यानंतर विधी येतो तो मंडप देवता उत्थापन, कर्म समापन, ब्राह्मण पूजनम. एकूण छोटे मोठे असे विधी विवाह संस्कारात येतात. त्यांचा आपण विचार केला. राष्ट्राची संस्कृती व सभ्यता त्या राष्ट्रातील विवाहविषयक आदर्शावरूनच ओळखली जाते. स्त्री पुरुष संबंध हेच समाजव्यवस्था, सामाजिक शुद्धता आणि शा सामाजिक शांतीचे आधारभूत मूलतत्व आहे. भारतीय विवाह पद्धतीत हा सर्व विचार असून ही विचारपद्धती आदर्श असल्याचे जगातील विचारवंतांनी मान्य केले आहे. निसर्गतः मनुष्याजवळ असलेली भोगवृत्ती विवाह संस्काराने नियंत्रित ठेवली जाते. नियंत्रणाने देहासक्ती कमी होऊन शारीरिक, मानसिक, बौद्धिक, इहलौकिक, परलौकिक आणि आध्यात्मिक उन्नती करणे हा उद्देश आहे. म्हणून स्त्रीसाठी पातिव्रत्य आणि पुरुषासाठी एकपत्नीव्रत आदर्श आहे. एकमेकांशी अशा पद्धतीने आयुष्यभर एकनिष्ठ राहून जीवन संपन्न करणारी ही भारतीय दाम्पत्ये जगाच्या दृष्टीने एक आश्चर्यच आहेत. आपल्या दृष्टीने मात्र ते आश्चर्य नाही, कारण आपला विवाह विधीचा संस्कारच त्याला कारण आहे. वेदऋषींचे हे देणे आहे आणि भारतीयांचे हे लेणे आहे. धन्यवाद.